महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील पोलिसांनी एका 25 वर्षीय तरुणाला दारूच्या नशेत गाडी चालवताना महाविद्यालयीन प्राध्यापकाचा मृत्यू झाल्याप्रकरणी अटक केली आहे, अशी माहिती एका अधिकाऱ्याने शुक्रवारी दिली. प्रोफेसर आत्माजा कासट, वय वर्ष 45, या दिवसभराचे काम आटोपून घरी जात असताना गुरुवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्यांना कारने धडक दिली. तिला गंभीर दुखापत झाली आणि तिला रुग्णालयात नेण्यात आले, परंतु काही तासानंतर तिचा मृत्यू झाला. वरिष्ठ निरीक्षक विजय पाटील यांनी सांगितले की अपघाताच्या वेळी कार चालक शुभम प्रताप पाटील हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची वैद्यकीय चाचणीत पुष्टी झाली आहे. त्याला भारतीय न्याय संहिता आणि मोटर वाहन कायद्याअंतर्गत अटक करण्यात आली आहे, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. हा अहवाल PTI वृत्तसेवेकडून स्वयंचलितपणे तयार करण्यात आला आहे. The print त्यांच्या सामग्रीसाठी कोणतीही जबाबदारी घेत नाही.